नमस्कार, मी राखी पाटील रायगड कट्टा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आज मी जवळाचं झणझणीत असं भरीत बनवणार आहे आणि त्यासाठी हे बघा मी एक वाटी जवळा घेतलेला आहे बारीक आणि तो असं तव्यावरती भाजून घेते आहे. जवळा भाजून झालेला आहे, एका भांड्यात मी काढून घेतला आहे. आता त्या जवळ्यावरतीच मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला नेहमीचा आगरी घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, असं सगळं मी एकत्र टाकलं आहे आणि आता सगळं मिक्स करूया. हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं हे बघा अशा पद्धतीने. तर हे आपलं सारण तयार झालं आहे भरताचं. तर ही जवळाची चटणी तुम्ही अशी देखील भाकरीसोबत खाऊ शकता. तर चला इथे मी काय काय तयारी केली आहे बघा. सारण तर आपलं रेडी आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या पाच सहा चेचून घेतल्या आहेत आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर आता पटकन पॅन मी गरम केला, तेल टाकलं, तेल गरम करून घेतलं, तेलवरती हिंग आणि लसणाची फोडणी दिली आणि वर कांदा पण आता टाकलेला आहे. तर कांदा आपण थोडा मऊ हो होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी तीन चार मिनटं कांदा परतून घेतला आणि बघा कांदा आता बऱ्यापैकी थोडा म मऊ झालेला आहे आणि कांद्याचा कलर पण चेंज झाला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया आणि हा टोमॅटो पण कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. तेलावरती एक दोन तीन मिनटं कांदा टोमॅटो परतून घेते आणि आता आपण मसाले घालूया, आपले नेहमीचे घरगुती मसाले. तर इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, त्यानंतर अर्धा चमचा मी आगरी मसाला घेतलेला आहे घरगुती, लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं गरम मसाला टाकला आहे. थोडं थोडं टाकायचं आहे कारण सारणामध्ये ऑलरेडी आपण हे सगळे मसाले टाकलेले आहेत. वरनं मी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकली आणि आता हे चांगलं परतून घेतलं एक मिनिटभर. आणि आता हे कांदा टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं पाणी टाकलं मी आणि झाकण ठेवून दिलं आहे. तर दोन तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी दोन वांगी घेतलेली आहेत, हे बघा ही काटेरी वांगी आहेत आणि ह्या वांग्यांचं थोडंसं देठ मी काढून घेतलं आणि मधनं अशा दोन्ही साईडनी दोन चिरा पाडून घेतल्यात, जसं आपण भरतासाठी करतो त्याच पद्धतीने. तर हे आज आपण नॉनव्हेज भरीत बनवतोय, सुकटीचं भरीत बनवतोय. तर हे दोन्ही वांग्यांचे मी देठ काढून घेतले, चिरा पाडून घेतल्यात, वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. कुठल्याही प्रकारचं भरीत बनवायचं असेल तर शक्यतो काटेरी वांगी वापरा, त्याच्यामुळे भरीत खूप छान होतं आणि वांगं आपलं खूप असं नरम होत नाही किंवा त्याचा असा पूर्ण असा लगदा होत नाही, त्यामुळे भरतासाठी नेहमी काटेरी वांगी वापरा. तर इथे ह्या वांग्यांमध्ये हे बघा आपलं आज सुकटीचं जे सारण बनवलं आहे आपण, सुकटीची चटणी बनवलेली आहे, ते भरून घेऊया या दोन्ही वांग्यांमध्ये. दोन्ही साईडनी भरून घ्यायचे आहे, दोन्ही खाचांमध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे.
तर इथे एक वांगं आपलं भरून झालेलं आहे, मी दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण भरून घ्यायच्या दोन्हीही खाचा. तर आता दुसरं वांगं आपण भरून घेऊया अशाच प्रकारे. हे आपलं दुसरं वांगं आहे, तर दुसऱ्या वांग्यात पण आपण ही चटणी भरून घेऊया सुकटीची. दोन्ही खाचांमध्ये मी व्यवस्थित भरून घेते. हे वांग्याचं भरीत सुकटीचं खूप छान लागतं आणि तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच टेस्टी लागतं. त्यामुळे नक्की असा एक दिवस बेत करा, दोन भाकऱ्या नक्कीच जास्त खाल. तर इथे हे दुसरं पण वांगं मी भरून घेतलेलं आहे. सुकटीची चटणी त्याच्यामध्ये भरून झालेली आहे. हे बघा, पूर्ण भरलेलं आहे. तर मी इथे कमी प्रमाणात बनवले, त्यामुळे मी एक वाटी जवळा घेतला होता, पण त्यातून पण दोन वांगी भरून झाल्यानंतर थोडासा जवळा माझा उरलेला आहे, थोडी चटणी उरली आहे, तर ती पण आपण वापरणार आहोत. इथे मी झाकण काढले आणि तुम्ही बघू शकताय कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे आपला. तर त्याच्यावरती ही दोन भरलेली वांगी जी आहेत ती आपण ठेवूया शिजण्यासाठी. आणि वरनं मी जी उरलेली चटणी आहे आपली स्टफिंग जे आहे तर ते पण मी घातलं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं चिंचेचं कोळ घालूया. तर वांग्याचं भरीत जेव्हा आपण करतो त्यावेळेस चिंचेचा कोळ नक्की वापरा. कोकम घालण्यापेक्षा चिंचेचं कोळ वापरून बघा, खूप छान टेस्टी होतं हे भरीत चिंचेचं कोळ वापरल्यामुळे. कांदा टोमॅटोची चटणी पण मी चमच्याने अशी वरती थोडी टाकलेली आहे या वांग्यांवरती. वरनं ही वांगी शिजण्यासाठी थोडंसं एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि वाफेवरती ही वांगी पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायची. तर पाच ते सात मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. बघा वांगं आपलं छान शिजलेलं आहे. तर आता दुसऱ्या बाजूने शिजण्यासाठी थोडं हे पलटी करून घेऊया. दोन्ही वांगी थोडी पलटी करून घ्यायची. पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकायचं. जर चटणी खालची जी आहे ती जर का खूप ड्राय झाली असेल तर थोडंसं पाणी टाका. चटणी पुन्हा वांग्यावरती पसरवून घ्यायची अशा पद्धतीने आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आणखी पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्यायची. वांगं शिजायला फार वेळ नाही लागत, अगदी पाच मिनटात शिजतं. तर पाच ते सात मिनिटांनी मी झाकण काढले आणि बघा आपलं वांग्याचं सुकटीचं भरीत तयार आहे, छान झालं आहे. तर वरनं थोडी गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर पसरवते आहे. तर आपलं आजचं हे झणझणीत सुकटीचं भरीत तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन आहेत ते नक्की दाबा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं, पुढच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.